चला जंगलामध्ये फिरायला चाललोय. भटकते मित्र चाललेत.
Hello guys.
काल इतकं जबरदस्त पाणी पडलंय की नदीला पूर झाले. जांभळेच्या पुलावर वरून पाणी गेलं सकाळी. तर आता पण चालू आहे, पण आता थोडं कमी झालंय पाणी. हे बघा ना किती पाणी चालू आहे, पुलाला खेटून पाणी चालू आहे. बारा वाजता पुलावरून पाणी गेलं होतं. रात्रीचं पाणी इतकं जबरदस्त होतं की पाणी नदीला किती पूर आलंय बघा ना. चला मग आपली छत्री घेऊन आणि आपण चाललोय आता शेताकडे. चला शेताकडे आलोय तर बघतोय तर काय सोयाबीन तर पूर्ण वाळून राहिले, म्हणजे वाळूनच राहिले ते बघा ना, पूर्ण पानं पिवळे पडून गेलेत पूर्ण. आणि नदीला पण पूर बघा ना किती आज पण चालू आहे. कालचं पाणी इतकं झालंय ना की नदीला पूर्ण पूर आलंय. याच्याहून अधिक होतं पण आता थोडं कमी झालंय पाणी. चला मग आता निघ निघतोय आता घरी. आमचे हेवी ड्रायव्हर उतरत आहेत. चला हेवी ड्रायव्हर शिकवत आहेत आता. अरे कलवत कलवत नको चालू. दुसरा गेअर टाकलंय होते रे, असं फिरवते का
टेक्नॉलॉजी अहो नवीन आहे तो.
Heavy driver? अरे पहिला गेअर टाक हळूच, चाल दे. त्याला भटकते मित्र चाललेत.
Hello guys.
चला जंगलामध्ये फिरायला चाललोय. मित्रांना मागे टाकून दिलंय, गाडी चढत नसते त्याच्यामुळे त्यांना पायी पायी यायला लावलंय. तिकडे मागे आहेत ते, मी आलोय पुढे गाडीवर बसून. चाललोय आमदारला, मित्राचं काम होतं त्याच्यामुळे चाललोय थोडंसं. ते मित्रांना उतरवून दिलंय आणि पायी पायी यायला लावलंय, कारण की गाडी चढत नसते आपली ना, त्याच्यामुळे इलेक्ट्रिक गाडी आहे ना त्याच्यामुळे चढत नसती, त्याच्यामुळे आले ते पायी पायी. हे पागलो की तरह घुम रहे. चला मग आता त्यांना बसून आणि निघू मग गाडीवर.
काय
सोबत असताना.
पोचले तर चला जाऊया आता. चला आमदारमध्ये आलोय पण आता.
सोबत असताना.
काय सांगावं तुम्हाला सांगू शकत नाही. बोलावं तर बोलावं काय, काय सांगावं तर बोलावं काय.
काय सांगायचं तुम्हाला आता का लय खतरनाक.
आपलं दळणगाव गेलो
या अशा डोंगरात ढग उतरते आमच्याकडं. बघू शकता तुम्ही, दाखवा या इकडे ढग दाखवा त्यांना. डोंगरावर ढग उतरले या अशी ढगाला आमच्याकडे लय भारी उतरते का हो. काय सांगायचं तुम्हाला आता. काय मी डोंगरावरून जाऊन उडी मारली तर काय भारी गारगार वाटताय, पण खाली येऊन
खाली तंगडा मोडतील तेव्हा.
आणि इकडे लागले लोक अशा टमाटे भेटत नसेल का हो. एवढा असा खतरनाक उड्डाण पूल आहे. काढून फक्त खाली उडायचा, काही जन्नत मध्ये तुम्ही जाशाल.
दोन्ही साईडनी
बघा आपली नदी आणि आड आपली आपली आड आहे आपल्या.
आपल्या गाड्याची.